वरणगावला रामाईला सुद्धा दगड मारून आमचे माणसं घाण केली तर हा एजेंडा फक्त वरणगाव पुरता मर्यादित दिसत नाही तर हा अजेंडा देशव्यापी आहे का आज तुमच्या डोळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रामाई कशा काय चालाय लागल्या अरे ज्या संविधानामुळे हा देश एक संध आहे आज सत्तर वर्ष झालं बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा देश एक संद राहिला नाही तर तो राहिला सुद्धा नसता व बाबासाहेबांबद्दल एवढी चीड कशासाठी हे समाज कंटक कोण हे हरामखोर कोण बाबासाहेबांची रमाईची जयंती महाराष्ट्रात होते आणि दगडफेक आंधारातून करता आज इथं आमचा हिमसैनिक जखमी झालाय चार महिला जखमी झालाय डोळ्याच्या बाजूला दगड लागलाय एवढा भयंकर हल्ला आमच्यावर पाय त्या ठिकाणी मूर्ती ती तुटून गेली अंधारामध्ये हा हल्ला करता आणि हे तुम्हाला सांगतो अंधारातच हल्ला करतील या हरामखोराच्या गाडीत दम नाही पुढे येण्याचा हे अंधारातच दंगली आरोपीचा मी इतिहास विचारला यातला प्रमुख आरोपी त्याच्यावर हिंदू मुस्लिम दंगलीचा आरोप आहे गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न आहे तरी त्याच्यावर मोका नाही तरी त्याच्यावर तडीपारी नाही या महाराष्ट्रात एखाद्या आंबेडकरी कार्यकर्त्यावर दोन आणि तीन गुन्हे असले की तुम्ही मोका लावता तडीपारी लावता आणि हे कोण लागतात तुमचे त्याचं उत्तर कोण देणार रमाईला दगड मारायची वेळ आली हिस्ट्री सिटर आरोपींना जर मुस्क्या होल्या असत्या बचुकामध्ये टाकला असता आज महाराष्ट्र वेटीस धरण्यासारखी घटना घडली असती का यांना मोकार कोणी सोडलंय त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे हे आम्ही खपून घेणार नाही मी राज्य सरकारला इशारा देतोय की आम्हाला आता तुम्ही या ठिकाणी आमचा अंत बघू नका बाबासाहेबांचे लेकर संविधान हातात घेऊन लढतोय जर हे थांबलं नाही या आरोपीवरती कठोर कारवाई झाली नाही तर मात्र जशाची तस उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही <laughs> आम्ही काय सहन करायचं आमच्या हया बहिणीचं रक्त काढलं आराम कोराने डोका लहान लेकराच का त्याला कशाची भीती पोलिसांना त्यांनी सुद्धा सांगावं ते कोण रे बाबासाहेबांच्या अधिकारावर निवडून आलेलं आमदाराचं नाव काय रे त्या वाटायला पाहिजे त्या सावकारेला काय संजू सावकारे मतदार मतदारसंघातून निवडून येतो बाबासाहेबांच्या अधिकारामुळे निवडून आलाय आणि लाज वाटायला पाहिजे आज घटनाहून किती दिवस झालाय चार दिवस झालं रामाईचा फुटलेला पुतळा बघायला हा संजू सावकारी आला नाही कुणी रोखलं कसला टाइम नाही कसला उद्योग आम्ही जर उद्योगाला लावायला लागलो ना तर ग्रामपंचायतची सुद्धा अवकाश ठेवणार नाही सावकारे नाटक सहन करणार नाही या पोलिसांना सुद्धा आव्हान करतो त्याची राजकीय पार्श्वभूमी काढा त्याचे लाड तिकडं पूर्वाचे असतील तर पूर्वा पण कायद्याचा बाप जर कोणी होत असेल हे आवाहन केलं होतं लाईव मध्ये सावकारे जा समाजाला भेटा आणि तुम्हाला शांतता सुद्धा निर्माण करू वाटत नाही या गावात झाली का शांतता कमिटीची बैठक चार दिवसात सामाजिक स्वलो त्यामध्ये दंगल घालवायची आम्हाला जाळायचं आम्हाला मारायचं आमच्या आमच्या टाकायचं आमच्या तरुणांच्या या ठिकाणी आयुष्य विद्यार्थ्यांचं बर्बाद करायचं हा कट रचायचा आणि पुन्हा आता एफ आय झाल्या मी पोलीस इथल्या निरीक्षकांना मागणी करतोय एफ आय झाली आमच्याकडे पुरावेत मारहाण झाली पुतळा फुटलाय आणि जर कोणी धर्माच्या नावाखाली प्रति मोर्चा जर काढायचा प्रयत्न केला तर याद राखा अशा जर दंगल घडवणाऱ्या धर्माच्या नावावर जर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला तर आता मी फक्त लाईव्ह करून एवढे लोक आणलेत लाखो भीम सैनिक वरणगाव मध्ये <स्यासथ> काय <चाएवागा> <स्यासथ> हो <चाहिए> तुम्ही बघा आम्ही संयम आणि भूमिका मांडतोय कारण आम्ही संविधान बाबासाहेबांचे लेकर आहेत बुद्धांचे लेकर आहेत तात्काळ आपली भूमिका घ्या <स्यासथ> सगळेजण एकत्र येऊन आमचा असणार शासनाकडे मागणी आहे की या आरोपीवरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे त्यांना स्थानबद्ध केलं पाहिजे पोलीस बांधवांना दगड लागला का नाही कुणाला लागला दगडन खंडेराव साहेब दगड मारला का तीनशे त्रेपन्न दाखल करायचा नाही खंडेराव साहेब असतील पोलिसांना ज्यांनी दगड मारलाय तीनशे त्रेपन्न आणि तीनशे बत्तीस अंतर्गत सुद्धा कारवाई पाया <laughs> बहिणीनो घाबरून जाऊ नका भावांनो घाबरून जाऊ नका संयम आणि लढावं लागणार आहे सगळे <laughs> प्रयोग आज आपल्यावर सुरू आहेत तुम्हाला माहित आहे बाहेर काढून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी मारला त्यांना प्रत्येक शहरामध्ये एक सोमनाथ सूर्यवंशी मारायचा आहे आम्ही लक्षात ठेवा तुम्ही तयार आहेत तो वकील झाला असता तर लाखो या असल्या हरामखोरांना शिक्षा ठेवू शकत तयार तर आम्ही हायतच अरे परवाणीने दाखवून दिलं की ला ला। साथी साथी कि संविधानाला हात लावल्या हात सुद्धा तोडू शकतो ही ताकद त्यांनी दाखवून दिली हे त्याच्यामध्ये जगतोय पण आपल्याला या ठिकाणी षडयंत्र करून गुतवलं जात आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून शासनाने या ज्यांना ज्यांना मारहाण झाली त्या सगळ्यांना ज्यांनी तक्रार दिली त्यांना पोलीस संरक्षण द्यावं गुन्हेगार धमक्या देतात नोंद घ्या निरीक्षक साहेब या समाजाकून नोंद घ्या धमक्या देतात आणि त्याचा उल्लेख करा तुमच्या रिपोर्ट मध्ये ते म्हणे आता झालं चार दगड भीम जयंतीत बघून घेऊ भीम जयंतीत तुम्ही येऊन दाखवा तुमचा बाप तिथं येतोय तिथं मनोवाद्यांचा बाप तिथं आल्याशिवाय राहणार नाही मी सांगतो